ही बॅग मी ऑनलाईन मागवली होती आणि ती मला कालच मिळाली होती, म्हणून मी इथं बघत होते. तर तनिषाही ती लावून बघत होती. तिला म्हटलं तू पण बसशील त्याच्यात, म्हणून ती बसून पाहत होती. आणि त्याच्यानंतर आहे ना ती लागली तिची तयारी करायला. मी इथं माझा किचन वगैरे आवरून घेतला, भाजी भात करून घेतला होता आणि नंतर माझी तयारी करायला लागली, कारण की आम्हाला जायचं होतं बाहेर. आणि आज आम्ही ना पायी पायी जाणार होतो, कारण आम्हाला रिक्षाने जायचं होतं. आणि हे पायी पायी चालणं काही जास्त वेळ नाही राहत, पुढे जाऊन असं उचलूनच घ्यावं लागतं. समर्थ दादा ते पण आमच्यासोबत येणार होते, मग ते आले, मग आम्ही निघालो आणि डायरेक्ट गेलो कालिका मातेच्या यात्रेला. आणि तिथं जाऊन बघतो एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, म्हणजे ना शॉपिंग करायचा काही चान्सच नाही राहिला. म्हणून गेलो डायरेक्ट पोरांच्या खेळण्याकडे. आणि इथं पोरंही थोडंसंच खेळली, कारण पाऊस चालू झाला होता. मग इथं त्यांना फक्त जम्पिंग जपांग आणि ट्रेनमध्ये बसवलं आणि डायरेक्ट घरी आलो, कारण नंतर खूप जास्त पाऊस चालू झाला होता. म्हणजे येताना आम्ही पूर्ण भिजतच आलो. मग म्हणून आल्यावर इथं आहे ना तनिषाचे असे हेअर ड्रायरने केस वगैरे सुकवून घेतले आणि लागले लगेच पोळ्या करायला. मस्त गरम गरम पोळ्या केल्या आणि लगेच जेवायला बसलो आणि जेवण करून दिवसाचा शेवट केला. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, जय महाराष्ट्र.